नमस्कार मंडळी, मी Yogesh Parab पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत ह्या सीझनमधल्या पहिल्या पावसाच्या पहिल्या कुर्ल्या. तर याचं कालन कसं करायचं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक पण करा.
ह्या वर्षाच्या पहिल्या पावसाच्या बघ, काल पाऊस पडला ना, चढणीच्या कुर्ल्या ह्या या असरोंडीवरनं आईने दिलं नाही, तिला कोणतं दिलं होतं तर तिने आता पाठवून दिलं नाही बघा. आणि मोठ्या मोठ्या आहेत हे बघा, डेंगे बघा केवढे मोठे आहेत ते. तर ह्या सगळ्यांना स्वच्छ धुवून घेते, कारण काय माहिती याला माती असते ना, तर काल पावसात त्या पकडल्या, पण स्वच्छ ना चांगल्या धुवून घ्यायच्या. बघा हे ते हे बघा, हे ही आहे ना, ह्याचा म्हणजे हा जो भाग जो लहान असतो ना तो नर, आणि हा मोठा भाग असतो ना ती मादी असते ही. ती आता हिच्या पोटामध्ये आपण उघडल्यानंतर आपल्याला अंडी दिसतील, पण पहिल्यांदा ते काय स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण हे चिखलात असतात ना, आणि काल पाऊसही भरपूर होता, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. लक्षात आहे बघा, मोठा भाग असतो ना ही मादी आणि छोटा भाग असतो तो नर. बघा चांगल्याच मोठ्याच आहेत, तशा आहेत कुर्ल्या, सगळ्या जिवंत होत्या. तर मी म्हटलं इथे कुठे पडल्या तर मिळणार नाही, म्हणून मग आईला म्हटलं तोडून दे डेंगे त्याचे. हे बघा, हे छोटे छोटे त्याचे पाय आहेत ना, हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मिक्सर लावायचं. तर हे पण डेंगे हे छोटे आहेत बघा, केवढे मो बाकीचे मोठे आहेत बघा, हे मोठे मोठे ठेवले. आणि याच्यात हे बघा एकदम छोट्या कुर्ली जे छोटे आहेत ना, हे सगळे मिक्सरला आता काय पाट्यावर वाटायचे पूर्वी, पण मी आता मिक्सरला वाटणार आहे, कारण आणि मग याच्यात एक असं मांस असतं ना, त्याने खरी आमटीला चव येते. हे थोडे थोडे लावायचे, एकदम सगळे लावणार नाही, पण मी धुवून धुवून काढले म्हणून ते लावले आहेत. आता तुम्हाला बारीक करून घेतल्यानंतर दाखवते. हे मोठीच होते कुर्ले. हे बघा असं ह्या उघडून घ्यायच्या ह्या, आणि हा जो आहे ना हे हे काढून टाकायचं आहे. आता हे धुवायचे नाहीत हा, आता असेच ठेवायचे. हवं वाटलं तर तुम्हाला दोन भाग करून टाकले चालतात, पण मी अशीच ठेवणार ही अशी अख्खी. आणि हा इथून धरायचं असं, हे बघा, हे ह्याच्यात ना हा जो ह्याच्यामध्ये हे हा जो भाग आहे ना ह्याला लाख म्हणतात, ती पण घ्यायची आहे काढून ना चमच्याने. पण आधी पहिल्यांदा आपण हे एक एक भाग म्हणजे हा बाजूला करून टाकूया, म्हणजे साफ करून घेऊया. हे असं साफ करून घ्यायचं आणि नंतर मग हे चमच्याने ना ह्याच्यातला भा हा जे दिसतंय ना हे हे आपण घ्यायचं आहे, त्यातलं काळा भाग घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या कुर्ल्या मी चांगल्या अशा फोडून घेते आणि नंतर तुम्हाला त्याच्या कवचामधलं ते काढताना लाख आहे ती काढताना दाखवते.
तर मंडळी आता ह्या ज्या कुर्ल्या आहेत ना ह्या तुम्हाला चवीला तेवढ्या चांगल्या लागत नाहीत. आता त्यांनी पोरं लावलेली आहेत त्याच्यामुळे ती त्यांच्या पोटात असं भरलेलं काय नाही जास्त. पण गणपतीनंतर तो जो सीझन असतो ना त्यामध्ये कुर्ल्यांना चव खूप चांगली लागते आणि तेव्हा एकदम भरलेल्या अशा कुर्ल्या असतात. तर हे बघा कुर्ल्या आता साफ करून झाल्यात आपल्या.
सगळ्या सगळ्यांचे ते पे ते काढून ठेवले. आता हा जो भाग आहे ना हा हे बघा, हे बघा, हा हा घ्यायचा आपण.
तर याआधी पण आपण Kurlyacha kalvan हा व्हिडिओ आपण दाखवलेला आहे, पण ह्यावेळी ह्या पावसातल्या पहिल्या कुर्ल्या आपल्याला मिळाल्या आहेत.
आणि मोठ्या आहेत बघा त्या,
आयन आपल्या काही ना तरी मिळून दिलं नसते.
मिळून दिलं नाही हो.
तर बरीच जण विचारतात आई खय असा, आई खय असा, तर आई असा असरोंडीक आणि आम्ही कणकवलीक असो. तर नंतर आपण आईचो पण व्हिडिओ करूया कणकवली काय इल्यावर.
आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा मी असा बारीक चिरून घेतला आहे. ही कढीपत्त्याची पानं आहेत, म्हणजे पा सात आठ पानं घेतली कढीपत्त्याची. आणि मी याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, हे बघा. हं आणि मसाला आमचा गरम मसाला आणि वाटप. तर हे बघा इथे टोप ठेवला आहे आपण, त्याच्यामध्ये तेल घालते. छोटे दोन चमचे आपण तेल घालायचं आहे, जास्त पण तेल घालायला नको आहे. तेल गरम झालं ना की आपण कांदा टाकूया. आणि हे बघा, हे मी असं ना ते छोटे पाय होते ना ते लावून मिक्सर लावून असं करून ठेवले, निथळत ठेवलं. हे वरचंच पाणी घ्यायचं, परत पाणी घालायचं. आणि ही बघा ही गाळणी, ही जुनी गाळणी मी ह्याच्यासाठी ठेवलेली आहे ही. तर ही ह्याने गाळून घ्यायचं की अजिबात कण येणार नाही, नाही त्याचे कच आहे ना दाताखाली लागतात ना त्याचे, त्याच्यासाठी ते नंतर शेवटी घालायचे. बघा तेल तापलं आहे, कांदा आणि कढीपत्ता. तर आपण चांगला परतून घेऊया कांदा. आता हे भाजत असतानाच, कारण आपल्याला हे आलं लसूणची पेस्ट पण भाजायची आहे ना त्याच्याबरोबर, हे हे जरा थोडं वेळ नाही बघा अर्धा चमचा घातला आहे. हे आलं लसूण आणि कोथिंबीर चांगलं हे परतून घ्यायचं तेलावर.
एक मिनिट चांगलं परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपला मालवणी मसाला घालणार, जसं आपल्याला तिखट हवं. आता हे कुर्ल्यांचं जरा ना तिखटच लागतं म्हणून मी चांगलं दीड चमचा मसाला घालणार आहे. आता मसाला भाजतोय ना, त्याच्यामध्ये आपण आता हे वाटप आम्ही वाटप करून ठेवतो. बस मागे सांगितलं होतं मी, हे वाटप करून ठेवलं ना की रोज रोज करायला नको, थोडं थोडं मग शिल्लक राहिलं म्हणून नको. हे चांगलं फ्रीजरमध्ये ठेवायचं, नंतर आपला करण्या जी काय आमटी वगैरे करायची असेल ना त्याच्या आधी थोडं का काढून ठेवायचं. आणि चांगलं हे आता तेलावरती ज-, ज-, जास्त तेल घातलं नाही बघा मी, आहे त्यातच चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा आता हे वाटप मी भाजून घेतलं आहे. आता हे पेंदे, ह्या पेंदे आहेत ना ह्याच्यामध्ये घालते, आधी घालणार आहे, नंतर मग पाणी ओतणार आहे. हा बघा आता हे डेंगे आहेत ना जरा थोडंसं ठेचून असं दगड म्हणून म्हणजे, म्हणजे पटकन ते शिजतात, आतमधलं मांस पण चांगलं शिजतं. तर पहिल्यांदा आता हे बघा आता याच्यामध्ये पाणी घालायचं. हे बघा
तर मंडळी आताच त्याला कसा रंग आलाय बघा.
आता हे जरा पातळच करणार, कारण काय माहिती आहे, हे आपण जे बा-, बारके, अ, डेंगे आहेत ना ते आपण वाटून घातल्यानंतर आणि ते घट्ट होणार आहे. तर मग आणखीन त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालते आणि चांगलं हे शिजून घ्यायचं हे, आणि नंतर मग ते थोड्या वेळाने त्यात पाणी घालतात. ते पाणी घातलं की फुटतं मग, म्हणजे ते आपण डेंगे व-, गेलं पाणी घातलं ना की ते फुटतं ते, म्हणून हे आता आधी हे चांगलं शिजून घ्यायचे भेंडी. आता याच्यामध्ये मीठ घालते मी, चवीनुसार मीठ घालायचं तसं आपलं हवं ते, आणि कोकमं सगळ्या शेवटी घालायची. आणि गरम मसाला जो आम्ही घरात तयार केलेला गरम मसाला आहे ना तो. हे बघा आमटीला छान उकळ आलं आहे. आता हे बघा हे डेंगे आहेत ना मोठे, त्याच्यावर थोडंसं असं आपल्याला दगडाने ठेचून असं, अ, एक आतमध्ये टाकायचं, म्हणजे काय होतं आतमध्ये चांगला मसाला जातो आणि ते आतमधलं मांस पण चांगलं शिजतं आहे. बघा हे केवढा मोठा आहे तो बघा. हे बघा हे पण चांगले शिजू देत तोपर्यंत आपण जे मिक्सरला लावले आहेत ना छोटे डेंगे, हे शिजेपर्यंत अरे बघा ना हे पाणी आपण गाळून घेऊया ह्या ताटामध्ये. अजिबात त्याच्यात काय येणार नाही, कारण गाळणीच ना मुळे तरी डबल याची जा डबल जाळणी आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये आहे हो.
सगळी जी काही चव आहे ती ह्या रसामध्ये आहे.
आणि त्याने हे घातलं ना की त्यात कालवण पण घट्ट होतं एकदम चांगलं त्याला.
तर कोकणात प्रत्येकाच्या घरी कुर्ल्यांचं कालवण बनवायची पद्धत वेगळी असते. आमच्याकडे जशा पद्धतीने आम्ही बनवतो तशी आम्ही दाखवलेली आहे, तेव्हा तशा प्रकारे तुम्ही करून बघा.
तर अशा प्रकारे पूर्ण हा जो रस आहे ना तो आपण गाळून घेऊया आणि पुढची कृती तुम्हाला आम्ही नंतर दाखवतो.
बघा चांगली उकळली आमटी. आता मी हे हा जो डेंग्यांचा रस काढला ना तो मी याच्यामध्ये घालते की आमटीला आणखीन ती पातळ होणार. मग ही लोकं ही जा हा जो रस्सा आहे ना लोकं पिळून खातात, हा इतका चविष्ट लागतो हे बघा. हे बघा हे जसं शिजेल ना तशी आणखीन आमटी घट्ट होणार आहे बघा. आणि आता ह्याला चांगली उकळ द्यायची सहा सात मिनटं आणि कोकमं घालायची, मीठ बघायचं आणि मग गॅस बंद करायचा. हे बघा चांगली उकळी आली त्याला, हे बघा चांगलं. आता त्याच्यामध्ये मी कोकम घालणार आहे. आणि हा ना असा हे ना हा फेस येतो म्हणजे कसं म्हणजे आपण त्या त्याचं ते छोटे छोटे डेंगे आपण घालतो ना त्याच्यामुळे ते त्याचा रस घालतो ना त्याच्यामुळे. आता हे ना थंड आलं की आणखीन घट्ट होणार आहे. तर ह्याच्यामुळे मी आता हे बघा हे चार पाच कोकमं घात घालते त्याच्यामध्ये आणि क कोथिंबीर घातली की आपलं हे खेकड्यांचा रस्सा म्हणजे कुर्ल्यांचा रस्सा तयार झाला आहे बघा. जसं प्यायचं असेल ना तसं पातळच हवा म्हणजे तो छान लागतो आणि तो घट्ट होणार आहे अजून थोडा. तर बघा कोथिंबीर घालते आपण मगाशीच त्याच्यामध्ये गरम मसाला घातला आहे आपला गावठी गरम मसाला. तर बघा तयार झाली आता आपली आमटी.
तर मंडळी ह्या सीझनमधल्या पहिल्या कुर्ल्यांचं कालवण हे तयार झालेलं आहे. याआधी पण तुम्हाला आम्ही कुर्ल्या कशा साफ करायच्या आणि त्याचं कालवण कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवलेलं होतं. तर यावेळी तुम्हाला आईने जसं दाखवलेलं आहे तसंच तुम्ही कुर्ल्यांचं कालवण नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.